नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाचा सण म्हटला की आमच्याकडे नारळी भात बनवला जातो, नारळाच्या करंज्या किंवा नारळाच्या वड्या. आणि आजकाल जे कुकरमध्ये वगैरे इझी किंवा इन्स्टंट रेसिपी म्हणून दाखवतात त्याच्यापेक्षा तरी ही रेसिपी जी मी आत्ता दाखवते ती खरंच खूप बरी आहे आणि क त्याच्याने तुमची नारळी भाताची चव तुम्हाला कळेल की कशी असते ती. नक्कीच अर्धा कच्चा शिजवलेला भात घ्यायचा आहे हा एवढा, म्हणजे जर तुम्ही एक पातेलं भात घेतलात तर पाऊण पातेलं तरी तुम्हाला क चव किसलेली ओल्या नारळाची घ्यायला लागेल आणि तेवढंच पाऊण पाते हे वाटी तुम्हाला गूळ घ्यावा लागेल किंवा साखर. त्याच्यानंतर हे थोडंसं फोडणीसाठी ड्रायफ्रूट, तूप, वेलची पावडर, नंतर केसरचं दूध आणि थोडंसं हे आपले खडा मसाला घेतो. स्टार्टिंगला कढई गरम करून त्याच्यात तूप घालायचं आहे. एक मोठं डाव किंवा एक मोठा चमचा असेल तो भरून तूप लागेल किंवा तुमच्याकडे तूप नसेल तर तेलही घेऊ शकता. मग खडा मसाला जसं काही लवंग आणि दालचिनी वगैरे हे सगळं तुम्ही घालून घ्यायचं थोडंफार. जास्त नसेल नसेलही तरी काही इश्यू नाही, पण घातलं तर छान एक फ्लेवर येतो, वास येतो त्याला. सो किंवा हे भात शिजवताना त्याच्यात सुद्धा घालू शकता, मग ह्याच्यात घालायची गरज नाही. मग जे पण ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत तर ते तुम्ही मनुका किंवा अजून काही काजू, बेदाणे, बदाम असं काहीही तुम्हाला हवं ते तुम्ही घेऊ शकता ह्याच्यामध्ये घालायला. ते फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करून घेतले की मग त्याच्यामध्ये तुम्ही भात तुमचा जो शिजवलेला आहे तो घालायचा आहे. तो थोडासा गरम करून त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आणि तो फ्राय केला की गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये हा भात मिक्स करून तुम्हाला न करपवता पटापट मिक्स करायचा आहे आणि त्याच्यामध्ये मग गूळ जो किसलेला आहे तुमच्याकडे तो गूळ घालून घ्यायचा आहे. आता गुळाचे पण वेगवेगळे प्रकार येतात. मी घेतला तर थोडा काळा गूळ आहे, त्यामुळे ह्याचा कलर थोडा नारळी भाताचा काळपट होईल किंवा डार्क होईल. जर वेगळा चिकीचा गूळ घेतला तर थोडा लाईट कलर होतो, त्याच्यामुळे तुमचा केसरचा रंग खुलून दिसतो. पण माझ्याकडे तो अवेलेबल नव्हता. सो जो गूळ असेल तो अवेलेबल किंवा नसेल तर साखरही तुम्ही घालू शकता. सो मिक्स करायचं आहे. गुळाचा थोडासा पाक व्हायला लागतो गरम ह्याच्यावर, तो थोडासा जिरवून त्याला म्हणजे आटवून घ्यायचा आहे आणि मग चव घालायची आहे त्याच्यामध्ये आपली नारळाची, ओल्या नारळाची, आणि ती मिक्स करून घ्यायची आहे. थोडीशी हवं तर साईडला नंतर गार्निशिंगसाठी ठेवू शकता, कारण तुम्हाला जर वरती चव दाखवायची असेल व्हाईट कलर किंवा काय असं डेकोरेशन म्हणून. आणि सगळं झालं, एक पाच एक मिनटं तुम्हाला हे मिक्स करायला लागेल. ते रस्सा त्याचा जो पाक असतो त्याचा गुळाचा तो मिक्स होईपर्यंत, आटेपर्यंत. आणि मग तुमचे ड्रायफ्रूट्स वगैरे तर तुम्ही घातलेच होते, मग तुम्ही तुमची वेलची पूड वगैरे घालून तुमचा नारळी भात तयार झाला. आणि त्याच्यामध्ये तुम्ही मग जर केसर घालायचं केसर घालू शकता किंवा अजून तुम्हाला काही ड्रायफ्रूट्स घालायचे असतील एक्स्ट्रा तर ते घालू शकता. आणि मग एक गॅस बंद करून सगळं तुम्ही एक त्याला तुम्ही पाच दहा मिनटं सगळं असं ठेवून द्या झाकण घालून आणि नंतर सर्व करा तुम्हाला जसा हवं आहे तसा. तर ही एकदम सोपी रेसिपी आहे, म्हणजे पाच दहा मिनटात होणारी, कोणालाही पटकन बनवता येणारी, अगदी घरी असतील त्या साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकता. आणि काय याला मोठं तंत्र लागत नाही किंवा काय मोठी टेक्निक नाही आहे, कोणीही अगदी बनवू शकतं आणि खूप छान टेस्टी आहे, ऑथेंटिक रेसिपी आहे, ऑथेंटिक डिश आहे ॲक्च्युली ही कोस्टलाईट समुद्रकिनारी राहणाऱ्या आमच्या लोकांची, कोळी आगरी लोकांची. सो कशी वाटली सांगा. म्हणजे कोकोनट राईस, जॅगरी राईस किंवा मग नारळी भात असं काय बरेचसे नाव त्याला आहेत. सो आवडल्यास नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. आणि तुमची काही वेगळी रेसिपी असेल तर ती पण सांगा. So thank you so much for watching आणि सगळ्यांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.